जन्मदात्या आईला ठार मारण्याचा रचला मुलीनेच कट, मुलीसह दोन आरोपी गजाआड. स्वतःच्या जन्मदात्या आईलाच ठार मारण्याचा कट मुलीने रचला व त्यात ती यशस्वी झाली. परंतु पनवेल शहर पोलिसांच्या सखोल तपासामध्ये अखेरीस हे निष्पन्न झाले व त्यांनी कट रचणाऱ्या मुलीसह प्रत्यक्ष खून करणाऱ्या दोघा तरुणांना गजाआड केले आहे. प्रिया नाईक असे मृत आईचे नाव असून या प्रकरणी मुलगी प्रणाली प्रल्हाद नाईक, विवेक पाटील व विशाल पांडे या तिघांना पनवेल शहर पोलिसांनी अटक केली असून बाहेर फिरण्यास तसेच मोबाईल वापरास आईकडून निर्बंध घातले जात असल्याच्या रागातून मुलीने हे पाऊल उचलल्याने तपासात समोर आले आहे. मुलगी प्रणाली ही विवाहित असून तिला पाच वर्षांची मुलगी आहे. पतीसोबत न पटल्याने ती दोन वर्षांपासून पनवेल येथे माहेरी राहण्यास आली आहे. या दरम्यान आई प्रिया यांनी प्रणालीवर बाहेर ये जा करण्यास, फोनवर बोलण्यास बंधने घातली होती. ती बाहेर गेल्यास तिला सतत फोन करणे, मोबाईलची तपासणी करीत होती. आईच्या या निर्बंधांना ती वैतागली होती. दरम्यान या प्रकरणातील आरोपी विवेक पाटील हा प्रणालीला बहीण मानत होता. विवेकला पैशांची गरज असल्याने त्याने तिच्याकडे पैशांची मागणी केली होती. प्रणालीलाही आईच्या निर्बंधातून सुटका करून घ्यायची असल्याने तिने विवेकला दहा लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. मात्र त्या बदल्यात आईची हत्या करण्यास सांगितले. पैशाची गरज असल्याने विवेकने ही ऑफर स्वीकारली. मित्र विशाल पांडे याच्या मदतीने विवेकने तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी प्रिया या घरात एकट्याच असताना वायरने गळा आवळून त्यांची हत्या केली. रात्री प्रिया यांचे पती प्रल्हाद नाईक हे घरी आले असता प्रिया बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. त्यांनी तातडीने प्रिया यांना रुग्णालयात दाखल केले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. याबाबत पनवेल शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. शवविच्छेदन अहवालात प्रिया यांची गळा आवळून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत मोहिते, पोलीस उपायुक्त अशोक राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांच्यासह सहपोलीस निरीक्षक प्रकाश पवार, सुनील वाघ, राजेंद्र घेवडेकर, सुषमा पाटील, स्वप्नील केदार, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, पोलीस हवालदार परेश म्हात्रे, वाघमारे, वायकर, भोसले, डोईफोडे, शेवाळे, पाटील, सोनावणे, पोलीस नाईक महेश पाटील आदींच्या पथकाने तांत्रिक तपास व गुप्त बातमीदाराद्वारे शोध सुरू केला असता अधिक तपासात विवेक व विशाल यांनी प्रिया यांची हत्या केल्याचे उघड झाले. दोघांची चौकशी केली असता प्रणालीने दिलेल्या सुपारीनुसार प्रिया यांची हत्या केल्याचे कबूल केले. त्यानंतर पोलिसांनी प्रणितालाही अटक केली. या आरोपींना पनवेल न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपींची दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. त्यामुळे अजून गुन्ह्याची उकल होणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत मोहिते यांनी दिली आहे.
दिनांक तेरा तारखेला पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माणिकनगर सोसायटीमधील एका फ्लॅटमध्ये एक महिला, जिचं नाव प्रिया नाईक आहे, तिचा मृतदेह संशयास्पद स्थितीत मिळून आला. या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूचा दाखल केलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिचं पोस्टमार्टम करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की तिचा कोणीतरी स्ट्रँग गळा आवळून खून केलेला आहे. मग या प्रकरणात आपण खुनाचा गुन्हा दाखल केला. घटनेचं गांभीर्य ओळखून या गुन्ह्याचा तपास पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे यांच्याकडे सोपवण्यात आला. त्यांना तपासादरम्यान दिसून आलं की ह्या मयत महिलेची मुलगी, जिचं नाव प्रणाली नाईक आहे, हिने तिचे दोन परिचित किंवा साथीदार विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासोबत आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या रचलेल्या योजनेप्रमाणे विवेक पाटील आणि विशाल पांडे या आरोपींनी या महिलेचा तिच्याच ओढणीने गळा आवळून खून केला. तिचे एक मित्र होता दीपक चौधरी नावाचा, त्याचा नातेवाईक हा विवेक पाटील होता आणि त्या विवेक पाटीलकडून मग ह्या पांडेची ओळख झालेली.
त्यांची काही जुनी पार्श्वभूमिका काही?
नाही, त्यांचा गुन्हा गुन्हे अभिलेख तपासले असता ह्या दोन्ही आरोपीवर अद्याप काही दाखल असल्याचं दिसून आलं नाही. बरोबर आहे, ह्याही प्रकरणामध्ये ह्याला सुसाईड किंवा आत्महत्याचं स्वरूप देण्याचा आरोपींनी प्रयत्न केला. त्यांनी लोकल मार्केटमधून उंदीर मारण्याचं औषध घेतलं होतं आणि नंतर ते तिला पाजलं होतं. काही त्याचे काही भाग त्या औषधाचा तिच्या शरीरावर पण मिळून आला आणि असा बनाव करण्याचा प्रयत्न केला की ही आत्महत्या आहे. तरी पण ठाकरे साहेबांनी त्यांच्या टीमनं कौशल्याने तपास करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सर्वच सोसायटींना माझे आव्हान किंवा विनंती आहे की किमान तुमच्या एंट्री आणि एक्झिट गेटवर तरी सी सी टी व्ही बसवणे आवश्यक आहे आणि अशा प्रकारचे गुन्ह्यांना आळा बसतो. गुन्हे घडल्यास ते आम्हाला उघडकीस आणण्यास पण खूप अमूल्य मदत होते. तरी सर्वांनी हे सी सी टी व्ही बसवणे अत्यावश्यक आहे.
धन्यवाद सर.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.